जय जिजाऊ. सोलापूरचे पोलीस आयुक्त साहेब राजकुमार साहेबांना आज आम्ही संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने जसं सोलापूर डॉल्बी मुक्त केलं तसं अवैध धंदे मुक्त करावे म्हणून आज निवेदन देण्यात आलेलं आहे. सोलापूर शहरात ठिकठिकाणी मटका व्यवसाय, जुगार अड्डे, पत्त्याचे अड्डे, रासायनिक दारू विक्री, बिअर बारच्या नावाखाली बसून दारू पिण्याचे अड्डे, कोल्ड्रिंक्स हाऊसच्या नावाखाली दारू विक्री, चायनीज गाडीच्या नावाखाली दारू विक्री, परत त्याचबरोबर हातभट्टीचं प्रमाणही सोलापुरात वाढलेलं आहे. हे सर्व अवैध धंदे जर येत्या सात आठ दिवसात जर पोलीस प्रशासनाने बंद नाही केले तर सोलापूर संभाजी ब्रिगेड तर्फे जनस्वाक्षरी मोहीम घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, हे निवेदनाद्वारे आज आम्ही सांगितलेलं आहे. जय जिजाऊ.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जसं सोलापूर स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने अवैध धंदे मुक्त सोलापूर व्हावं यासाठी निवेदन दिलेलं आहे. आपल्या सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे चालतात. फक्त सोलापूर शहरातच नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, आपला जो आहे जो अ, जास्ती करून एमआयडीसी एरिया आहे, कामगार एरिया आहे, ह्या ठिकाणी तर खूप मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे चालतात. अगोदरच पगारी कमी आहेत कामगारांना आणि त्यात दिवसा ढवळ्या ते त्या ठिकाणी जाऊन बसतात अड्ड्यांवरती. घरच्या महिला ज्या आहेत त्यांना कुटुंब कसं चालवायचं हा प्रश्न पडलेला असते, कारण आलेला पगार जो आहे तो संपूर्णतः ह्यांनी अड्ड्यावरती घालतात. महिलांच्या तक्रारी आमच्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. त्यानंतर सोरेगाव अ, परिसरामध्ये डान्स बार भरपूर आहेत. त्या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणावरती ह्या इतर नागरिकांना त्रास होत आहे. रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर बस स्टँड आहेत, शा- कुठेही जे तळीराम आहेत ते विचारच करत नाही. ठिकठिकाणी कुठेही हे अड्डे मांडून बसलेले आहेत. हे सगळे अ, अवैध धंदे जे आहेत ते बंद करण्यात यावेत यासाठी आज आम्ही आयुक्तांना निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. आणि जर अवैध धंदे येणाऱ्या लवकर जर येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर बंद नाही झाले तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने उग्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा देखील इशारा दिलेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सोलापूरच्या सीपी साहेबांना निवेदन देण्यात आलंय की जसं स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, स्मार्ट सिटी सोलापूर सोलापूर अंतर्गत सोलापूर हे अवैध अवैधरित्या धंदे पूर्णपणे बंद करण्यात यावे यासाठी नि- निवेदन दिलेलं आहे. आणि ते अवैध धंदे कुणाच्या आशीर्वादाने करतात की पोलिसां जे पोलिसांना मंथली देतात त्यांचाच आशीर्वाद आहे का असं आम्हाला शंका आले, असं आम्ही सीपी साहेबांना पण सांग- सांग- सांगितलेलं आहे. तर सीपी साहेबांनी याची दखल घेऊन तात्काळ कारवाई करतो म्हणून आम्हाला अशी ग्वाही दिलेली आहे. जर ह्या.